कालच्या रात्री मोठमोठ असं वादळ पाऊस येतो आणि आजही काळोख असा समको तुम्ही आज कुडीत पयालो काळो उजेड असा पण तितलो उजेड ना काळोखूच असा गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमचा सगळ्यांना योकार तर सकाळ झाली असा प्रिनेश आत्ताच शाळेत गेलो आणि मला दिसले सुटी बी असली कारण काल रातच्या नुसतं वत्ता पावस पण देऊ जण ना दिसता आय विश की तो शाळेतसूनस इथला पडपा पाऊस आणि काळोख झा आज दिसभरात किती जातं ते तुका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया हा so, कुडीन कुडीत आसा आणि आय हा तुम्हाला दाखव दही भेंडी जी सुपर इजी असा आणि अजून एक गोष्ट जी मला आयजूच कळली आणि हे मला खबर नश त्या लागून आज तुमक सांगता की आव तुम्ही पळत असतं गेले कितले दिवस आव कितले दीस हा फस्कां गॅस पेटयता सो आ, हे खूप हार्मफूल असा आणि तुमचा घरात सुद्धा उजो लावू शकता आणि हे मला माझ्या भहिणीं सांगले आहेस की फसकान गॅस पेटल्या उजो लागता घरात सो आयज हा खूप हिम्मत करून या दिव गॅस पेटयलो असे ना की हांव पहिली केन्ना गॅस नाश्ले पूण एक म्हणटा न्ही भय बसता दोनदा असे शॉक टाईप लागलो की त्या लागून असं भय बसलो आणि त्यांच्या हा फस्का, फस्कां पेटोव लागले न केन्नाच घे नाश सद्दा लायटर यूज करताले सो ना आयज खूप भिमतीन हा फर्स्ट म्हणजे खूप दिसान हावे फस्ट टाईम लायटरान भेटले सो ह्याच्या पुढे हा लायटरानूच यूज करताले फसक यूज करपाना कारण इट इज टू डेंजर की फस्क फसक केन्ना तरी ठीक असा पण सद्दा बिलकुल ना सोयस आणि हा नी दही जे आम्ही दही भेंडी रेसिपी करता त्या त्या आमकां दही जे असा थीक जाय ताका लागून दही जे असा जे हावेलेले असा ते हावे गाळणीत काढले जेणेकरून त्याचे जे एक्स्ट्रा उदक आसा ते देवतले आणि आमकां थीक दही मिळतले आणि थीक दहीच जाय सो येस सण हे नी एक पाकिट घेतलेली असा दहा रुपयाचे पाकिट हे जे ते आम्हाला आज आहे जाय जसे पाकिट सगळ्यांकडे असतं तर हे अख्खे पाकिट कारण की जाण ग्रेवी करता तिका लागून ही भेंडी पाव किलो घेतलेली असा आणि स्वच्छ धुल्ली असा आता आम्ही चिरून घेऊया मातशी मोठी चिरपाची हां अशी आमक भेंडी जाए। सो स्वतः बाकीचे चिरता झाले घेतलेले सांगता तुमका हे एक छोटी वाटी बेसन घेतलेले असं हा आणि हे असा एक चमचो लाल तिखट एक चमचो गरम मसालो एक चमचो धणेपूड पाव चमचो हळद पाव चमचो चाट मसाला आणि एक चमचो भाजलेले जिरे भाजून हे जिरे असा जे हांवें भाजून कुटलेले असा कुटलेले जिरे अख्खे जिरे हांवें कसुरी मेथी घेतलेली असा हांगा ओली कोथमीर आणि हांगा आले लसूणची पेस्ट केल्ली असा किसून आणि हांगा दोन बारीक चिरलेले कांदे धंय घेतली असा थीक आणि हे असा पाव किलो भेंडी सो हे रेडी असा आणि हंगा शीत जाता हा ट्राय करता केना जाता असे शीत जाते उपरात सगळे रेडी असा आयज असे काय करे ना फक्त ग्रेवी करतले आणि महाराज आमचे प्रिनेश महाराज मॅगीची ऑर्डर देऊन गेले हा विसरतले मॅगी करतात त्याला लागून ती मॅगी माझ्या तोंडा मुखार लागून ती अशी हांगा दवरून गेलो तो स्पेशल आणि ताणें म्हाका सांगली की हांव येच्या आधी म्हाका मॅगी करून दवर हांव येवन खाता सो so, करून दवरुया तेका मॅगी मागीर सो so, येस yes, तेका अशे फॅन्सी मॅगी आवडाना जसे चणे बिणे घालून आपण म्हणतानी अरे आमच्यासाठी तर ती मॅगी म्हटल्या हायफाय हॉटेल सारखी पण प्रिनेशाक आमच्या तसली अशी ते, ते का प्लेन कायच त्रास ना उदक घालपाची आणि मॅगी झाले त्याची मॅगी उदका सारखी दिली तरी चलता सुकी दिली तरी चलता आणि त्याच्यात जर चीज घातलो जाल्यार तेका सद्या एक ते क्रेझीनेस जाल्लो आसा अमूल बटरचे इतल्या वर्सात त्याने अमूल बटर इतलो ना तो खाऊना ते एवढे पाकीट पकीट हडदेश ये पळय पांच रुपयाचे ते सो ते दिनेश अख्खे पाकिटूच हटता तर ते नी डायरेक्ट तो पावाात घालता आणि खाता तिका इतके आवडत न म्हटलं ते किती म्हणतात ते आवडूपचे म्हणजे त्याचा वड याद येना पण तिका ती सध्या संवय लागलेली रोज खायना तो पण केना तरी असं पवात घालून तो खाता आणि तो खूप आवडता सोय थीक जी आता सारखी आता मी ह्याच्यात नी बेसन घालूया एक वाटी आणि हे मिक्स करून घेऊया कारण की जर बेसन घातले नी की माझी ती ग्रेवी नी मात थीक जातली नाही समके पिंतले तेका लागून आता मी मसाले घालूया हंगे धणेपूर लाल तिखट गरम मसाला त्याचबरोबर इल्ली हळद आणि चाट मसालोही घालूया आणि आता ही मी एकजीव करूया वेज हे घालू ना कुटलेले जिरे हेही घालपाचे असा ते वीस हालेले हा लाईट सुद्धा गेली नी त्या लागून आता स्ट्रगल माझं सो हे सो आता पुढची प्रोसेस करूया चार चमचे तेल घातलेले असा आणि हे जे भेंडी आसा ती घालपाची आमकां आणि थोडीशी हळद हलकी ऑलरेडी हळद घातलेली असा हा मीठ आता घालना कारण मीठ घातलं ज्या रोखडे हे घातले हे नी आमक भाजून काढपा बघा आता या माणसांनी माणूस नाही ह्या जनावरे ना या माणूसच म्हण चला ह्या माणसांनी मला उठवलं हा तुझी तारीफ करता ही भेंडी भाजली गेली असा आता ही हा काढा चमचं तूप घातलेलं असा हिंग घालता जिरे घातले हवे आले लसूण पेस्ट हरयो मिरसंगो आणि कांदो बॅटर असा ते घालूया हा। या ग्रेवीत हांवें दोन ग्लास उदक घातलेले असा मीठ घालूया हे मीठ हा मधी सुद्धा घालू ना हे घालूया भेंडी एक उकळ येऊनी हो बाहेर पावस फुटता एक उकळ हो येऊ आणि याच्यात की आम्ही कसुरी मेथी गलिया का उकळ हो येऊ पळाय मोरी हो हंगा थोडी फ्रेश क्रीम घालता ही ऑप्शनल असा तुमच्याकडे आल्या घाला ना असू तर नाका घालू फ्रेश क्रीम घातल्यार की जाता मात्शे ग्रेवी जी असा ती क्रिमी जाता मॅजिक मसालो घालता सगळंच घालता क्रीमी अशी झाली असा आणि हा तयार असा आमची ग्रेवी गॅस बंद करता आणि ह्याच्यात घालता बारीक चिरलेली ओली कोथमीर सुगंध बरो येतो त्याचं सो ही आता एक वेगळ्या हो। आयदार पण झाले असा आता साहेबांची मॅगी करूया आणि हो जो मेस असा ही क्लियर करूया जाऊन आले हो आणि पिंटू पिंटू भैया उघडले फायनली खूप दिसान असे उघडे उघडे दिसतं ना, ना आमगेर नी पावस न काळोकोच आम्ही पहिले या दिसांनी आणि सांगितलं जेवण झाले असा आणि तुमका त्याचा रिव्ह्यू कशी झाली की हावेन बी फस्ट टाईमच केली त्याकाून ऑनेस्ट रिव्ह्यू तो बनता आहे काय ना सो आता चला लल्लाची वाट पयता तो येता तो अजून वेळ असा योपात माझे जेवण सुद्धा बेगीन झाले चोड काही नशिले नी सो साडे बारा जकरां गेले नाव दू म्हटल्या साडे बारा झाली सो येस काय ना हे दही भेंडी आणि शीत आणि रोटी या जेव्हा आणि आहे ना एक डेजर्ट असा ही फक्त कडी बरी आशिली दही भेंडी दही कडी इन्सुलिन सुद्धा खाली सो तुम्ही नक्की ट्राय करा ही आणि म्हटलं हेवी ना हलकी असा तुम्हाला हलकं किती खापचं असं ही बेस्ट असा फ झाली असा आणि हावे आताच लिपस्टिक हॅक ट्राय असा माझ्या दुसऱ्या चॅनलिचे तुम्ही नक्की वसून ती पयाा रील आणि खूप प्रेम दिया हल्ली नी प्रिनेशाक एक वेळ लागलेले असा ते म्हटल्या ह्या भावल्यांचे ते तर हे भावले प्रिनेश किती करता Uh, सांगता दवर अशे, अशे समोरा समोर आणि हा किं करता त्यांचे वॉयस ओवर करता भावल्यांचे उलयता ते आणि तो हसता ते पळून ते खूप आवडता तो काय बेसिकली करना तो फक्त पळता फक्त हो कुत्रो मधी हो होवालो इतलेच सो हो खेळ असा आणि मला वाज आयलो खरेच वाज आ पण त्याच्याकडे कोण ना खेळपाक त्याला लागून तो म्हणजे आमच्या वाड्यावर कोणच भुरगे ना खेळणारे असे खूप वाज येतो मातस शांतेशेर वता थुसून आलो की त्यांना काय किंवा ते खेळपच तेच सो माझं आता प्लॅन चल्लो की कितीतरी त्या बिझी दौरू की तो खेळतो त्याचे त्याचे खेळतो आणि हे करतो पळया जेव्हा करतो तेव्हा नक्की तुम्हाला तो हॅक दाखयतले आणि सध्या हा बेजारले हे सगळे ડોરેમન પળ બારલો પ્રિનેશ હા બજે સો ફાઈનલી પ્રિનેશ ઇઝી पार्टी सो तो आम्ही फायनली प्रिनेश मान गे आहे तो बावळ बावल्यान वांगडा फायनली खेळतले वाज येतात किते करू मला वाज आयलो पण ऑप्शन ना माझ्याकडे नाल्या हो आधी बेजारतोलो रडतोलो और माझ्यान जावपा ना पळोवपा रडलेलो सो so, येस yes. चलो स्टार्ट करते येत राव तसोय दिनेश औपाचा झालो अस आता गया खेळून झाले अस आता ते की नवीन काढले बेबलेट सो आओ हांगाच हो ब्लॉग एंड करता अ तो आयज वाढो ना तर बेश्टी की ठेवू सो आय होप तुम्हाला याचा हो ब्लॉग आवडला असताना आजची रेसिपी कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा झाल्यास सबस्क्राइब करा मिळूया फ्या ब्लॉगात द बरे करू गुड नाईट